नमस्कार मंडळी, हर हर महादेव. जसं की तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं, आपण फ्री क्लासेस घेतोय आणि आपल्या फ्री क्लासेसचा दिवस आहे दुसरा. तर आज आपण दुसऱ्या दिवशी शिकणार आहोत ऑर्गॅनिक हिना मेहंदी कशी ओळखायची, म्हणजे हिना पावडर कशी ओळखायची आणि ती कुठून घेता येईल आणि ती कोणत्या प्रकारचे ऑइल असतात, ते ऑइल वापरले पाहिजेत, हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि रोज तुम्हाला नोटिफिकेशन येतील केव्हा जर तुम्ही बेल आयकॉनला क्लिक केलं, कारण की हे अगदी मोफत आहे. तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि एन्जॉय करा. तर आज आपण बघणार आहोत ऑर्गॅनिक मेहंदी पावडर कशी ओळखायची किंवा ऑइल कसं ओळखायचं वगैरे सगळं आज डिटेलमध्ये बघणार आहोत. ठीक आहे. तर फर्स्ट आहे पावडर. पावडर कशी हवी, ठीक आहे, ती कशी ओळखायची आधी आपण बघूया. ती फ्रेश ग्रीन पाहिजे. तर तुम्ही बघू शकता आपल्याला अशी पावडर पाहिजे. ओके, फ्रेश ग्रीन पावडर पाहिजे आपल्याला, म्हणजे आपण याचं मराठीत पोपटी, ठीक आहे, पोपटी कलर, पोपटी कलर असं म्हणू शकतो. ठीक आहे, हे असं पाहिजे आणि सॉफ्ट पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर सॉफ्ट टेक्स्चर पाहिजे या पावडरचं. ठीक आहे, सॉफ्ट म्हणजे कसं, हातावर घेतली अशी किती सॉफ्ट, एकदम आपल्या पावडरसारखं. ठीक आहे, एकदम पावडर, एकदम सॉफ्ट येईल, बघू शकता आणि एकदम मिक्स झाली अशी, एकदम स्मूथ, त्यात काही पार्टिकल्स नाही आहे, अशी पाहिजे. ओके, त्यानंतर ती कशी घ्यायची तर 3 किंवा 5 फिल्टर, 3 किंवा 5 फिल्टर अशी घ्यायची मेहंदी ऑर्डर करताना. ठीक आहे, 7 फिल्टर घ्यायची गरज नाही, फक्त 3 किंवा 5 फिल्टर असली ही पुरेशी आहे. ओके, ते इग्नोर करा, स्पेलिंग चुकलं तर फक्त समजून घ्या. 3 किंवा 5 फिल्टर पाहिजे. ओके, आता आपण बघूया ऑइल. तर ऑइल कसं पाहिजे, ठीक आहे, मी आधी ऑइलचे प्रकार सांगते. ठीक आहे, प्रकार कोणकोणते असतात ऑइलचे. एक असतं eucalyptus. Okay, spelling I don't know, spelling कसं आहे, चुकीचं आहे बरोबर, तुम्ही समजून घ्या. ठीक आहे, युकॅलिप्टस असतं ऑइल, त्यालाच मराठीत काय म्हणतात, निलगिरी, सॉरी निलगिरीचं, निलगिरी तेल. त्यानंतर असतं क्लोव ऑइल, म्हणजेच लवंगचं ऑइल. ओके, मेन हे दोनच असतात. त्यानंतर असतं लॅव्हेंडर ऑइल असतं. त्यानंतर टी ट्री ऑइल असं असतं आणि एक्सेट्रा. ओके, भरपूर ऑइल असतं. मेन आपलं हे दोन ऑइल आहेत. ओके, आणि आपल्याला यूज कोणतं करायचं आहे? मिक्स ऑइल, मिक्स ऑइल. ठीक आहे, आपल्याला मिक्स ऑइल यूज करायचं आहे. त्यामध्ये निलगिरी प्लस लवंग, इक्युप्लिप्टस ऑइल आणि क्लोव ऑइलचं मिक्सचर, यालाच मिक्स ऑइल म्हणतात. हेच यूज करायचं आहे. ठीक आहे, तुम्ही यातही करू शकता. हे सेपरेट यूज करू शकत नाही आणि लवंगचं ऑइलही सेपरेट यूज करत नाही. ठीक आहे, त्याने खूप असं जलन वगैरे होते, तर ते सेपरेट यूज करू शकत नाही. त्यामुळे mix oil is best. Okay, तर मी मिक्स ऑइलच यूज करते. मी हे ऑइल यूज करते. हे निलगिरी आणि लवंगचं मिक्सचर आहे, म्हणजेच मिक्स ऑइल आहे. ठीक आहे, तर मी हे यूज करते, तुम्ही हे यूज करू शकता. त्यानंतर भरपूर ऑइल येतात, येलो ऑइल, रेड ऑइल वगैरे, तर त्याची काही गरज नाही, मिक्स ऑइल फक्त बस. ओके, तर आता आपण बघूया की आपण कुठून घेऊ शकतो ऑइल आणि पावडर. ठीक आहे, कसं ओळखायचं आपण ते बघितलं. आता आपण ऑइल आणि पावडर कुठून घ्यायचं ते बघूया. तर ऑइल कुठून घ्यायचं हे तुम्हाला मी सांगते. ओके, कुठून घ्यायचं तर इन्स्टावरनं तुम्ही मागवू शकता, ते सप्लायर्स असतात त्यांच्याकडनं मागवू शकता, किंवा इन्स्टावर मेहंदी आर्टिस्ट वगैरे असतात तेही सेल करतात, तर त्यांच्याकडनंही तुम्ही मागवू शकता. तर मी तुम्हाला दाखवते कोणते कोणते असतात, तुम्ही काय सर्च केलं पाहिजे. तर हे माझं इन्स्टा ID आहे, तुम्ही फॉलो करू शकतात. ओके, आपण सर्चमध्ये बघूया. तर मी इथे टाकते हिना पावडर. ठीक आहे, अकाउंट्समध्ये जाऊया. असे सप्लायर्स असतात. आता यात तुम्हाला बघावं लागेल की कोणतं ठीक आहे, रिव्ह्यू वगैरे बघा, परत स्टेन बघा कसा येतो, ते सगळं तुम्हाला चेक करून आणि मग तर मी एक तर हां, तर मी यांच्याकडनं मागवते, बेस्ट आहे. तुम्हाला हवं तर मागवू शकता. ठीक आहे, हे मी यूज करते यांच्याकडनं म्हणून सजेस्ट करते. तर ओके, आणि ऑइलही मी त्यांच्याकडनंच मागवते. ठीक आहे, आणि आता मेहंदी बनवण्यासाठी कोणकोणते साहित्य लागणार आहे आपण ते बघतो. ठीक आहे, तर आपण मेहंदीची पेस्ट उद्या बनवणार आहे. मी तुम्हाला आज साहित्य सांगते, तुमच्याकडनं पॉसिबल झालं तर तुम्ही ते साहित्य घेऊन येऊ शकता. ओके, तर आपल्याला पाहिजे organic henna powder. हिना म्हणजे काय, ती मेहंदी पावडर. ओके, हिना पावडर पाहिजे आपल्याला ऑर्गॅनिक. मिक्स ऑइल हवं आहे आपल्याला. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला हवं आहे शुगर म्हणजे साखर, साखर हवी आहे. त्यानंतर तुम्ही एखादं बाउल घेऊ शकता, ही स्टीलची असली तरी चालेल किंवा काचेचं बाउल वगैरे असलं तरी चालेल, किंवा एखादा एअरटाईट छोटा डब्बा भेटतो बाउलसारखा, तो तुम्ही आणला तरी चालेल. त्यानंतर आपल्याला हवं आहे, ते तुम्हाला मी उद्या दाखवेलच साहित्य. आज मी फक्त तुम्हाला नावं सांगते, तुमच्याकडनं पॉसिबल झालं तर तुम्ही घ्या आणि माझ्यासोबत तुम्ही बनवू शकता उद्या. त्यानंतर स्टॉकिंग म्हणजे सॉक्स, स्टॉकिंग म्हणजे सॉक्स. ओके, सिम्पल, कोणताही सॉक्स तुम्ही घेऊ शकता, खूप जाड नाही, थंडीचा नाही हा, खूप जाड सॉक्स नको आहे, असा पातळ वगैरे असला तर ओके. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला पाहिजे पाणी. पाणी ते आपण अकॉर्डिंग टू कन्सिस्टन्सी, ठीक आहे, आपण कशी पातळ जाड वगैरे कशी बनवतो आपण पेस्ट, त्यावरनं आपण ठरवूया. आपल्याला एवढंच सामान लागणार आहे. आणि हां, स्पून, सॉरी, एक स्पून लागेल आपल्याला, जो आपण पोह्याचा स्पून वगैरे असतो ना, ते घेऊ शकतो. ठीक आहे, अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शिकवणार आहे. तर चला, आज आपण थेरी बघितली आहे. ठीक आहे.
पावडर कशी ओळखायची, ऑइल कसं ओळखायचं, कुठून घ्यायचं आणि साहित्य काय काय लागणार हे आपण बघितलं आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा मी लास्टला याचा फोटो टाकेलच, ठीक आहे. त्यानंतर नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला हे हेल्पफुल आहे का, तुम्हाला याची मदत होते का, नक्की सांगा. आणि प्लीज रिक्वेस्ट करते, तुम्ही हे नक्की ट्राय करा. उद्या आपण जी पेस्ट बनवणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये, त्या म्हणजे जोही नेक्स्ट व्हिडिओ येईल त्यामध्ये आपण जी पेस्ट बनवणार आहे ती तुम्ही नक्की ट्राय करा, ठीक आहे. एकदम मी डिटेलमध्ये सांगते आहे, उद्या पण डिटेलमध्ये सगळं सांगेल. तर कसा वाटला नक्की सांगा मला व्हिडिओ, ठीक आहे. चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Okay, bye bye. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील तर ते तुम्ही कॉमेंट्समध्ये विचारू शकता. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी मनपूर्वक आभार तुमचे. असंच प्रेम द्या, लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चलो बाय बाय.